दरम्यान ठाण्यातही Vilas Shinde च्या तयारीची जोरदार तयारी सुरू आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रिजवान शेख यांनी.
नाशिक जिल्ह्याचे महानगर प्रमुख Vilas Shinde आठ नगर सेवासह Eknath Shinde यांच्या शिवसेनामध्ये आज पक्ष पक्षप्रवेश करणार आहे. मी सध्या ठाण्यातील आशा पार या ठिकाणी असताना जो कियारा बँक्वेट आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे नाशिकचे उबाठा गटाचे महानगर प्रमुख Vilas Shinde हे आपल्या आठ नगरसेवकासह बारा जिल्हा परिषद आणि चाळीसहून अधिक जिल्हा बँक परिषद आणि इतर जे पदाधिकारी ते या ठिकाणी Eknath Shinde यांच्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहे. मी सध्या त्याच कियारा बँक्वेट हॉलच्या बाहेर आपण जर माझ्या मागे पाहिलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे कार्यकर्ते त्यांच्यासाठी जेवणाची जी व्यवस्था ती करण्यात आलेली आहे. हजारो अधिक कार्यकर्ते या ठिकाणी येणार आहे आणि Vilas Shinde हे नाशिकच्या दिशेने निघालेले आहे. आणि विशेष म्हणजे आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे कर्मचारी ते देखील कामाला लागलेले आहेत. यांना जे निर्देशन आलेलं आहे की हजारो अधिक कार्यकर्ते या ठिकाणी येणार आहे आणि जी जेवणाची व्यवस्था ती करावी. त्यासाठी ज्या पद्धतीने आपण जर पाहिलं तर नाशिकमध्ये ज्या पद्धतीने पुन्हा एकदा उबाठा गटाला जे फटका बसलेला आहे की सुधाकर बडगुजर हा जो मोठा चेहरा होता, त्याच्यानंतर आता Vilas Shinde हा देखील उबाठा गटाचा नाशिकचा एक मोठा चेहरा होता आणि त्याच्याबरोबर आठ नगरसेवक, बारा जिल्हा परिषद आणि चाळीसहून अधिक आजी माजी पदाधिकारी देखील आज Eknath Shinde यांच्या पक्षप्रवेशामध्ये उपस्थित आहे, त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश करणार. त्यामुळे काही दिवसांमध्ये आपण जर पाहिलं तर स्वराज्य संस्था याची निवडणूक देखील आहे. त्यामुळे Eknath Shinde यांनी आपल्या मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे आणि पाठोपाठ एका महिन्यामध्ये दुसरा झटका देखील Eknath Shinde यांनी उद्धव ठाकरेला दिलेला आहे. त्यामुळे सुधाकर बडगुजर आता आता Vilas Shinde Eknath Shinde यांच्या पक्षामध्ये आल्यानंतर कुठेतरी शिवसेना शिंदे गटाची जी ताकद आहे ती नाशिकमध्ये पुन्हा वाढताना आपल्याला दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अतुलचा रिजवान शेख, NDTV Marathi, Thane.